आज मी या ठिकाणी आपलं आद्यदैवत सिताराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज ॲडव्होकेट यासीन शेख असतील, आमचे आदर्श नानासाहेब कदम साहेब असतील, खर्डी गावचे ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात आजच्यापासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंड मंगळवेढा आणि पंढरपूर पिंजून काढतोय. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक असतील, माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचं कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. त्या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत, महिलांच्या हाताला काम नाही, कामगारांना रोजगार नाही, शेतकरी खुश नाही. त्या ठिकाणी कुणाचंच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदित आहे. आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व जन सर्व जनता जनार्दन मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. कारण जनतेला माहीत आहे दिलीप धोत्रे हा बोलणारा नाही तर काम करणारा माणूस आहे. माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय, काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील.
बापू, एक प्रश्न आहे. बापू, विठ्ठल परिवार तुम्ही एक संघ ठेवण्यात तुमचा एकदम महत्वाचा वाटा होता आणि आहे, आता पण राहिलेला आहे. परंतु विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी भगीरथ भालके हे या ह्या मैदानात आहेत. आणि दुसरी दुसरी गोष्ट, इकडून अभिजित पाटीलांचं तुमचं चांगलं मित्रत्वाचा संबंध आहे, तर ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मैदानात कोण आहे काय नाही ह्याच्यापेक्षा
थोडक्यात.
बघा, मी आता भाषणात सांगितलं, विठ्ठल सहकारी साखर कारखाना चेअरमन अभिजित पाटील साहेबांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. मी आणि ते जवळ व्यवसायामध्ये आम्ही दोघंजण त्या ठिकाणी काम करतो आणि गेले अनेक वर्ष झालं मी आणि अभिजित पाटील साहेब त्या ठिकाणी या तालुक्यातील असतील, मंगळवेढा तालुक्यातील जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवत आहोत, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
बापू, या मतदारसंघातून प्रस्थापित नेते निवडणूक लढवत आहेत, साखर कारखानदारीशी संबंधित असलेले नेते निवडणूक लढवत आहेत. अशा वेळी सर्वसामान्य प्रश्नासाठी तुम्ही मागील वर्षामध्ये काही वर्षात जो संघर्ष करत आलाय त्याच्या त्याचा मताच्या रूपाने कौल देईल असा तुम्हाला विश्वास वाटतो का?
आजची जी गर्दी आहे, आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल. कारण या ठिकाणी जनतेला माहीत आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही सत्तेत नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीनं करतो आणि जनतेच्या अनेक प्रश्न या ठिकाणी मी सोडवणूक केली आहे आणि अख्खा पंढरपूरकर मंगळवेढेकर याला साक्षी आहे.
पंढरपूर शहरातील अनेक समस्यांबाबत आपण अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडली, मोर्चे काढले, आंदोलनं केली. आज पंढरपूर शहरात शहराचाही समावेश या मतदारसंघात आहे. जनतेसमोर जाताना आपण कुठली भूमिका घेऊन जाणार आहे? कारण एकीकडे भाजपसोबत मनसेच्या चर्चा चालू असताना लोकांमध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण आहे. काय सांगा?
या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे आणि महाराष्ट्रातली पहिली पहिली उमेदवारी माननीय राजसाहेबांनी माझी जाहीर केलेली आहे. आणि कामाच्या संदर्भात सांगायचं तर रस्त्याचं काम मी केलं, पाण्याचा प्रश्न ज्या ज्यावेळेस निर्माण झालेला आहे त्यावेळेस टँकरच्या माध्यमातून पाणी दिलं. त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस मी स्वखर्चाने त्यांचे ॲडमिशन करून दिलेले आहे. हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम दफनभूमी असू द्या, त्या ठिकाणी ती दुरुस्त करायचं काम मी स्वखर्चाने केलेलं आहे. कोरोना काळामध्ये एकही माझी माता भगिनी वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आहे. ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं जनतेसमोर आहे. त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सुखदुःखात जाणारा, लोकांच्या रोज संपर्कात असणारा माणूस कोण आहे लोकांना माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
तुमच्या उमेद